ऐका ना तुम्ही, हे बघा, मी साखरपुड्याला नाही म्हणत नाहीये, पण आत्ता नाही. मला माझ्या पायावर उभं राहायचंय, मला स्वतःचं नाव कमवायचंय. आणि एकदा का ते झालं ना, मी करेन ना, मी करेन लग्न. अण्णासाहेब बघा, मला कळतंय तुम्हाला काय वाटतंय ते, पण मला माफ करा अण्णासाहेब, म्हणजे माझी चूक झाली. मी हे अचानक तुम्हाला सांगितलं, पण ना मी खूप दिवस सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण मला जमतच नव्हतं. खरंच माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. तुम्हाला पटत नसेल ना तर तुम्ही एकदा स्वतःला माझ्या जागी ठेवून बघा, तुम्हाला पटेल. प्लीज.
ठीक आहे, आजवर तुझ्यावर विश्वास ठेवला, आताही ठेवतो. या साईपेक्षा चांगला मुलगा तुला दुसरा नाही मिळणार रमा. सांभाळ याला.
साई, का करताय हे सगळं तुम्ही? साई प्लीज.
नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये. आता साई अण्णांना म्हणतो की हे बघा अण्णा, मला माफ करा, मी आता हा साखरपुडा करण्यासाठी तयार नाही, कारण आता मला माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. उद्या लोक काय म्हणतील की आम्ही अण्णांची प्रॉपर्टी घेण्यासाठी हे सर्व मुद्दाम लग्न वगैरे केले, परंतु लोकांचं असं बोलणं माझ्या कानावर येऊ नये आणि ते मला नाही सहन होणार. त्यामुळे मात्र आता हे लग्न मी आत्ता नाही करू शकत, मला थोडासा वेळ द्या, मला स्वतःच्या पायावर उभे राहायचे आहे आणि स्वतःचं काहीतरी असं नाव अगदी कमवून दाखवायचं आहे आणि मग हे लग्न मी करेल. तोपर्यंत प्लीज अण्णासाहेब मला माफ करा, मला असं माफ करा, असे कधीही झालेले नाही. मला माहिती आहे की तुम्हाला काय वाटतं, माझी चूक झाली, हे सर्व अचानक मी तुम्हाला सांगितले, परंतु हे बघा मी तुम्हाला हे सांगण्याचा खूप प्रयत्न करत होतो, परंतु ते मला जमत नव्हते. आणि हे बघा अण्णा साहेब, खरंच हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा आता रमा सुद्धा तेथेच असते आणि ती सुद्धा साईचं हे बोलणं ऐकत असते, परंतु साई नेमकं लग्नाला नकार का देतात याचे कारण तिला सुद्धा माहिती असते. अण्णासाहेब आता टेन्शनमध्ये येतात, त्यांना काही कळत नसतं की आता नक्की हे काय करू मी, कारण पाहुणे सुद्धा दारात आले असतात. त्यावर आता अगदी साई अण्णांना समजवण्याचा खूप प्रयत्न करतो. साई म्हणतो की हे बघा, तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही स्वतःला माझ्या जागी ठेवण्याचा प्रयत्न करा, परंतु प्लीज. आणि साई आता हात जोडतो, प्लीज म्हणून विनवण्या करतो. तेव्हा आता अण्णा तयार होतात. अण्णा म्हणतात की ठीक आहे, आजपर्यंत मी तुझ्यावर विश्वास ठेवला आणि आता सुद्धा ठेवतो. आणि रमाला म्हणतात की रमा, या साईपेक्षा तुला दुसरा कोणताही चांगला मुलगा नाही मिळणार, सांभाळ याला. असे बोलून अण्णा आता तेथून निघून जातात. त्यांना खूप वाईट वाटतं, पण तरी सुद्धा ते स्वतःला आवरतात आणि निघून जातात. तेव्हा आता रमाच्या डोळ्यात खूप पाणी येते. रमा म्हणते की साई का का असे करता हो तुम्ही, साई प्लीज म्हणून आता रमा सुद्धा विनवण्या करते, परंतु साई काही न बोलता रमाचा हात धरतो आणि तिला पुन्हा आता बाहेर आरोही आणि अक्षय जवळ घेऊन येत असतो. तर आता बाहेर मात्र अक्षय हा आरोहीला अगदी हाताला धरून जबरदस्तीने तिथून घेऊन जात असतो. आरोही म्हणते की नाही बाबा, हे बघ मला आईकडे जायचं आहे, प्लीज मला आईकडे जाऊन दे. अक्षय ऐकायला तयार नसतो. अक्षय म्हणतो की चल, आईकडे जायचं नाही आणि कुठेही नाही, चल माझ्यासोबत घरी चल आपल्या. परंतु आरोही ऐकायला तयारच नसते. आरोही म्हणते की हे बघ बाबा, मला जायचं आहे, म्हणून ती अक्षयच्या हातातील हात सोडवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आता मात्र अक्षय ऐकायला तयार नसतो. आरोही म्हणते की बाबा, ती माझी आई आहे, मला तिच्याकडे जायचं. अक्षय म्हणतो की हे बघ, ती तुझी आई होती, पण आता ती तुझी आई नाही हे तुला कळले ना, ती काही परत येणार नाही, मला जायचं आहे. आणि तेवढ्यात आता अक्षय पुन्हा आरोहीच्या हाताला धरतो आणि तिला जबरदस्तीने घेऊन जात असतो. तेवढ्यात साई बाहेर येतो.
साई रमाच्या हाताला अगदी धरून घेऊन आलेला असतो आणि तो अक्षयला आवाज देऊन अक्षय थांब असे म्हणतो. तेव्हा अक्षय आरोही मागे वळून बघतात. तेव्हा आरोही अक्षयला न घाबरता लगेच आता धूम ठोकते आणि ती रमाला जाऊन घट्ट मिठी मारते. रमा आणि आरोही खूप रडत असतात. आई म्हणून आता ती रमाला अगदी जेव्हा म्हणते रमाचे अश्रू तेव्हाच दाटून येतात आणि आता साईच्या डोळ्यात सुद्धा पाणी येत असतं ह्या मालिकींचं हे प्रेम बघून. तर अक्षय आता अगदी स्थिर उभा असतो आणि यांच्याकडे बघत असतो. तेव्हा साई म्हणतो की हे बघ अक्षय, जसा तू आरोहीचा बाप आहे तसंच रमा सुद्धा ह्या आरोहीच्या आई आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, त्यांचा सुद्धा जितका हक्क या आरोहीवर आहे जितका तुझा आहे. तेव्हा आता अक्षय रागवलेला असतो. अक्षय म्हणतो की हे बघ, आमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये ढवळाढवळ करण्याचा तुला कोणताही अधिकार नाही. आणि परत तो आरोहीच्या हाताला धरून तिला चल म्हणणार असतो. तर साई अगदी त्याचा हात मागे करतो आणि म्हणतो की हे बघ, तरी सुद्धा मला करावे लागते, कारण रमा माझ्या मैत्रीण आहे, माझा काही अधिकार नाही हे मला सुद्धा कळते आणि मला सुद्धा हौस नाही की तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये ढवळाढवळ करण्याची. कारण मी हे का करतो, कारण मला रमाची अवस्था दिसते, मला दिसते की रमाचा जीव त्यांच्या मुलीमध्ये अडकलेला आहे तो. परंतु अक्षय ते तुला का कळत नाही हे देवच जाणे. आणि हे बघ, जसा मी आहे तर मी सुद्धा त्यांच्यामध्ये येऊ शकत नाही, मग तसाच तू बाप असून सुद्धा तुला तो अधिकार नाही की तू सुद्धा त्यांच्यामध्ये यावं म्हणून. तेव्हा आता अक्षय रागाने म्हणतो की हे बघ, तू बॉस तिकडे ऑफिसमध्ये असेल, परंतु इथे आत्ता माझ्या समोर मात्र तू माझा कोणीही नाही, त्यामुळे तू जे काही बोलायचे असेल ते बोलण्याचा तुला कोणताही हक्क नाहीच. त्यानंतर आता साई इतकं समजवण्याचा प्रयत्न करतो की अक्षय हे बघ, तू समजून घे, मी तुला एक बॉस म्हणून नाही समजवत, एक मित्र म्हणून सांगतो मी तुला. तेव्हा अक्षय म्हणतो की संपलं ते, ती मैत्री वगैरे होती ना आपल्यामध्ये, ती सगळी काही संपली, 7 वर्षापूर्वीच ते सगळं काही संपले. आणि परत आरोहीला म्हणतो की चल बाळा. तेव्हा आता रमाच्या डोळ्यात पाणी येत असतं. अक्षय जे काही बोलतो हे तिला सुद्धा नाही आवडत. तेव्हा साई आता रमाला म्हणतो की हे बघा, मी याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, बघा आता तुम्हाला आज काही जमतं की काय. तेव्हा आता साई आतमध्ये निघून गेल्यानंतर आता लगेच अक्षय आरोहीच्या हाताला धरून तिला चल म्हणत असतो. परंतु तोच रमा आता रडतच अक्षय समोर हात जोडते आणि म्हणते की मिस्टर देवधर, फक्त 7 दिवस आरोहीला माझ्याकडे राहून द्या. तेव्हा आता अक्षय जेव्हा रमाच्या डोळ्यातील पाणी बघतो तेव्हा अक्षयला खूप वाईट वाटतं, त्याच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते आणि सारखा तो रमाकडे बघत असतो. तर रमा म्हणते की ह्या 7 दिवसात मी तिला आयुष्यभराचं प्रेम देईल आणि हे बघा, मला माहिती आहे की या सगळ्यासाठी तुम्ही अगोदरच नकार दिला, पण तरी सुद्धा प्लीज मी तुमच्यासमोर हात जोडते की फक्त 7 दिवस पुन्हा एकदा विचार करा, फक्त 7 दिवस एका आईसाठी. तेव्हा आता तरी सुद्धा अक्षय ऐकायला तयार नसतो. अक्षय म्हणतो की हे बघ आरू, चल तू आपल्या टू व्हीलर जवळ जाऊन उभी राहा. तर आता रमा तरी सुद्धा हात जोडते की प्लीज फक्त 7 दिवस मिस्टर देवधर. आरोही म्हणते की अरे पण बाबा तू असं का करतोस? अक्षय म्हणतो की मी तुला जेवढं म्हणतो तेवढं कर जा तू. तेव्हा आरोही रमाकडे बघते, तिला आता रमाच्या हातातील तो हात सोडत नसतो आणि शेवटी तिला बाबांचं ऐकावं लागतं आणि ती रमाकडे बघत अगदी आपल्या गाडीजवळ जाऊन उभी राहते आणि वळून वळून ती आपल्या आईकडे बघत असते आणि रमा सुद्धा तिच्याकडे बघत असते. तेव्हा आता म्हणजे आरोही तिकडे बाजूला गेल्यानंतर ती बघतच असते. तर अक्षय आता रागाने रमाला म्हणतो की RK madam, मला माहितीच आहे की तुम्हाला सुद्धा माहितीच असेल माझ्या मनामध्ये आता तुमच्याविषयी किती राग असेल तो, पण तरी सुद्धा मी आरोहीसाठी हो म्हणतोय आणि फक्त 7 दिवस मी आरोहीला ठेवतो. तेव्हा आता रमा लगेच हात जोडून म्हणते की thank you आणि फक्त 7 दिवस, आणि हे लक्षात ठेवायचं की फक्त 7 दिवस. तेव्हा आता रमाला खूप असा आनंद होतो, रमाचे डोळे अगदी भरून येत असतात, म्हणून आता रमाला आनंद सुद्धा खूप होतो. त्यानंतर अक्षय आणि आरोही घरी निघून येतात. आरोहीला इतका आनंद होतो की ती उद्या आईला भेटणार म्हणून आईकडे जाणार म्हणून ती अगदी आनंदाने उड्या मारत असते. तेव्हा आता इतक्या उड्या मारत असते आणि अर्थाला सांगत असते. अर्था म्हणते की अगं बाळा तू खाली बस, तुला लागेल, बघ बरं पडली असती लागलं असतं, काय केलं असते बरं. तेव्हा आता आरोही खुश म्हणते की अगं अर्था ताई मी उद्या आईकडे जाणार. तेव्हा आता अर्था विचारते की अगं तू जाणार आहे परंतु काका कसं हो बोलला बरं. तेव्हा आता आरोही म्हणते की अरे अगं तो फ्रेंड काका होता ना, तर त्याने त्याला समजावलं आणि परत डोक्याला हात लावून म्हणते की अरे देवा, मी तर त्या फ्रेंड काकाला thank you म्हणायचं विसरूनच गेले. तेव्हा आता लगेच अर्था म्हणते की अरे यार, तुझ्या त्या फ्रेंड काकाचा नंबर सुद्धा नाही आता आपल्याकडे, मग काय करायचं बरं? तेव्हा आता आरोही विचार करते आणि काय करायचं असा दोघे आता विचार करतात. आरोही म्हणते की अगं आपल्याकडे नंबर नाही, परंतु तो पार्थ दादा आहे ना, फक्त त्याला थोडासा त्रास द्यावा लागेल आणि ते आहे ना ते फक्त तू माझ्यावर सोड, ठीक आहे ओके. तर अर्था म्हणते की बरं ठीक आहे ओके. त्यानंतर आता इकडे साई घडलेले प्रत्येक क्षण आता त्याच्या डोळ्यासमोर येत असतात आणि ते सगळ्यावरून आता साईला हे कळत असतं की किती काही झाले तरी रमा माझ्या कधीही नाही होऊ शकत. हे आता साई अगदी झोपण्याच्या वेळी आता त्याला हे सर्व आठवते, तो प्रत्येक गोष्टीचा विचार करतो. तेव्हा आता या सगळ्याचा विचार करून तो म्हणतो की खरंच त्या माझ्या कधीही होऊ शकत नाही, पण तरी सुद्धा मी त्यांच्यासाठी काय इतकं करतो, त्यांच्यावर का प्रेम करतो, त्या माझ्या होणार नाही तरी सुद्धा हे माहिती असताना सुद्धा माझ्या प्रेमाला काहीच किंमत नाही का, आणि का असं की मी रमाला नाही विसरू शकत म्हणून. तेव्हा आता हे सगळं विचार करत असताना इकडे आरोही आणि अर्था मात्र आता साईचा नंबर शोधतात आणि साईला फोन करतात. साई आता फोन घेतो आणि हॅलो असं म्हणतो. तेव्हा मात्र आता लगेच अर्था म्हणते की हॅलो फ्रेंड काका, अरे मी आरोही बोलते. तेव्हा आता साई म्हणतो की आरोही अगं बोल ना बाळा. तेव्हा मात्र आता आरोही म्हणते की फ्रेंड काका अगदी त्या गुंडापासून सुद्धा वाचवले आणि आईला सुद्धा मला भेटवले, आता मात्र तुम्ही खरंच यापुढे मात्र माझे बेस्ट बेस्ट असे फ्रेंड काका. तर आता साई म्हणतो की बरं ठीक आहे. तर आरोही म्हणते की काका अरे असं नाही, तू माझी बेस्ट फ्रेंड असं म्हणायचं आहे. तेव्हा लगेच आता साईला हसू येतो. साई म्हणतो की बरं ठीक आहे. आणि आता साई म्हणतो की आरोही माझी बेस्ट फ्रेंड आहे असे खुश होऊन तो म्हणतो आणि आरोहीला सुद्धा खुश करतो. आणि हे बघ आरोही, अगं तू उद्या येथे येणार आहे ना, तर मग आपण इतकी मज्जा करूयात ना. तेव्हा आरोही खुश होते आणि म्हणते की प्रॉमिस फ्रेंड काका. तर साई म्हणतो की हो प्रॉमिस. साई म्हणतो की चला आता खूप उशीर झाला, त्यामुळे उद्या नक्की भेटूयात, चल बाय गुड नाईट. तर आरोही सुद्धा म्हणते की हो बाय गुड नाईट. आणि तो सुद्धा इतका खुश होऊन परत गुड नाईट बेस्ट फ्रेंड असं करतो आणि आरोही सुद्धा. साईला मात्र आता आरोहीशी बोलून एक वेगळंच असं काहीतरी फील होत असतं. साई आता उठतो आणि आरशासमोर उभा राहून तो स्वतःलाच म्हणतो की नक्की तू कुणाला फसवतो, स्वतःला की रमाला, त्या निरागस मुलीला. आणि साई तुला हे कळतं की तू काय केलं पाहिजे आणि हे बघ रमाला विसरायचं आहे ना तुला, म्हणून तो लगेच रागाने आता एक ड्रॉवरमधील त्याचा आणि साई म्हणजे दोघांचा फोटो घेतो, रमाचा आणि त्याचा. आणि रमाच्या त्या फोटोकडे बघत तो म्हणतो की रमा मी तुम्हाला विसरणार म्हणजे विसरणार, तुमच्या स्वतःसाठी आणि आरोहीसाठी मला तुम्हाला विसरावं लागेल. म्हणून तो फोटो आहे तर तो फोटो मात्र तो लायटरने लगेच जाळतो आणि तो फोटो पेट घेतो. तेव्हा आता साईला जेव्हा रमाला त्याने म्हणजे जीव तिचा वाचवला होता आणि त्याच वेळेस जेव्हा रमा ही आरशामध्ये बघत अगदी अक्षयबरोबर बोलत असते आणि तेव्हा गुलाबाचं फूल घेऊन तो रमाच्या मागे हसतो, हे क्षण त्याच्या डोळ्यासमोर येतात. आणि ते पहिल्या वेळेस त्याने जे प्रपोज केलेलं आहे की मॅडम हे धरा, हे गुलाबाचं फूल माझ्याकडून घ्या ना हे फूल, तेव्हा रमा ते फूल घेते आणि मात्र तेव्हा ते क्षण आता साईला आठवतात. आणि रमाने मात्र आता ती बरी झाल्यानंतर घर किती अगदी व्यवस्थित साफसफाई करून ठेवलेली असते ते सर्व आता साईला आठवत असते. त्याला त्यावेळेस इतका आनंद झालेला असतो आणि त्याने माईला घट्ट मिठी मारलेली असते. तेव्हा माई म्हणलेली असते की हे सर्व मी नाही केलं तर हे रमाने केले आणि हे बघ मी तुला सांगते, ती फक्त अरे अन्नपूर्णा नाही तर लक्ष्मी सुद्धा आहे. आणि त्यावेळेस साई आता स्वतःला म्हणलेला असतो की बाप्पा ह्या कुठून आल्या हे मला माहिती नाही, परंतु ह्या जर अगदी एकट्या असेल तर यांच्याबरोबर संसार करायला मला काही हरकत नाही, मला अगदी आनंदच वाटेल, आनंदाने तो संसार मी त्यांच्याबरोबर करेल. हे सर्व क्षण आता साईला आठवतात. आणि तो पेटलेला फोटो आहे तर तो फोटो लगेच विझवतो, त्याच्या हाताला अगदी ते गरम लागते, चटका बसतो, पण तरी सुद्धा तो फोटो विझवतो आणि मी रमाला नाही विसरू शकत असे आता म्हणत असतो. आणि आता मात्र तो हे सगळं विसरायला तयारच नसतो, तो खूप विसरण्याचा प्रयत्न करतो परंतु काही विसरायला तयार नसतो. त्यानंतर आता इकडे आरोही आणि अर्था ह्या आता आरोहीला उद्या रमाकडे जायचे असते म्हणून बॅग भरत असतात आणि बॅग भरता भरता कपड्यांच्या घड्या वगैरे घालता घालता आरोही अर्थाताईला विचारते की अर्थाताई, अगं आई माझ्यावर किती प्रेम करेल ग बाबापेक्षा जास्त? अर्थात आई म्हणते की मला माहिती नाही, परंतु हे पग जास्तच करेल आणि हे पग चला आता उशीर होतोय आपल्याला झोपायला, पटकन हे आवरून घे आणि आता झोपायचं आहे. त्यावर आता आरोही म्हणते की अर्थाताई मी तुझ्या जवळच झोपते, म्हणजे आई आली की मी पटकन जाईल. तेव्हा आता अर्था म्हणते की ठीक आहे. तर आरोही आता एक एक प्रश्न विचारत असते की अर्थाताई अगं माझे 7 दिवस कसे पटकन जातील, छानच जातील. आणि तेवढ्यात मालविका आता ह्या दोघींच्या रूममध्ये येते, दोघी नेमकं काय बोलतात हे चोरून ऐकत असते. तर अर्था आता आरोहीला म्हणत असते की हे बघ उद्या तू आईकडे जाशील, त्यामुळे आईला जास्त त्रास द्यायचा नाही बाळा. तेव्हा आरोही म्हणते की नाही अगं मी जशी तुला त्रास देत नाही तशी मी आईला सुद्धा नाही देणार, चल आता. तेव्हा आता आरोही आणि अर्था बॅग पॅक करतात आणि झोपायची तयारी करत असतात. परंतु मालविका हे जेव्हा ऐकते तिला तर खूप टेन्शन येते आणि ती लगेच आता हे सर्व इरावतीला सांगायला जाते आणि अगदी घाईने इकडे इरावतीकडे येते. तर इरावती मस्त आता अगदी हे फळं वगैरे खात असते, ते पण तोऱ्यातच. मालविका येते, दरवाजा लावते आणि इरावतीला म्हणते की तुम्हाला माहिती आहे का ती आता जी आरोही आहे ना ती 7 दिवस त्या रमाकडे जाणार, ती रमा मस्त तिचे कान भरणार, जे नाही ते अगदी सांगणार, त्या भूतकाळातील आठवणी तिला सांगणार आणि अक्षय किती जवळ होते हे सगळं काही आता ती आरोहीला सांगेल. आणि मी तुम्हाला आता एक गोष्ट सांगते की ती आरोही आहे ना ती काही ना काही प्रयत्न करून त्या रमा आणि अक्षय या दोघांना एकत्र आणणार आहे हे नक्कीच. म्हणजे हे बघा माझा प्लॅन सुद्धा फेल आणि माझे पैसे सुद्धा फेल. आणि तुम्हाला कळते का याचा अर्थ काय होणार, तर आपला गेम हा ओव्हर होणार आहे. इरावती शांतपणे हे सर्व ऐकून घेत असते, तिला काही फरक पडत नसतो. तेव्हा आता मालविकाला आणखीन राग येतो. मालविका म्हणते की काय हो मी इतकं काही तुम्हाला सांगते आणि तुम्ही तरी सुद्धा फळं खात बसलात, तुम्हाला काही टेन्शन वगैरे आहे की नाही? म्हणून आता मालविका रागाने जी फळांची जी ताट वगैरे आहे तर ते हिसकावून घेते आणि बेडवर बाजूला ठेवते. इरावतीला आता खूप राग येतो. इरावती रागानेच आता मालविकाचे केस धरते आणि तिच्या मानेला ती सुरी लावून म्हणते की परत असं बोलायचं नाही. आता ती मालविकाला चांगलीच धमकावते. आता हे जे काही बोलली ना तू गेम ओव्हर वगैरे हे मला अजिबात आवडत नाही आणि ते परत म्हणायचं सुद्धा नाही. त्यावर आता मालविका म्हणते की हे बघा तुम्ही काय करता, तुमचं तुम्हाला कळते का? इरावती म्हणते की नाही, परत जर तू हे बोललीस तर फळांच्या अगोदर तुझाच बॉम्ब फुटेल हे लक्षात ठेव. तर आता मालविका घाबरत म्हणते की मी फक्त तुम्हाला हेच सांगत होते की ती आरोही, आता आरोही म्हटल्यानंतर लगेच इरावती मालविकाला बाजूला लोटून देते आणि म्हणते की आरोही रमाकडे नाही जाणार. तर मालविका म्हणते की तुम्ही हे काय बोलतात, ती रमा येथे येणार आहे आणि ती त्या आरोहीला घेऊन जाणार आहे हे तुम्हाला माहिती नसेल. त्यावर आता इरावती म्हणते की हे पक्ष मी तुला स्पष्ट एका शब्दात सांगितलं की आरोही जाणार नाही म्हणून. तेव्हा आता मालविका म्हणते की तुम्हाला कळतं का अक्षय केलेला आहे की आता आरोही तिकडे जाणार म्हणजे जाणारच. इरावतीला भलताच राग येतो आणि आता तरी सुद्धा ती स्वतःला एकदा शांत करते आणि मालविकाला म्हणते की हे पग अक्षयच आता रमाला सांगेल की आरोहीपासून दूर राहा, रमाला तिच्या जवळ येऊन सुद्धा तो देणार नाही आणि हे त्रिकूट आहे ना ते वेगळं राहण्यातच माझं भलं आहे. तर कारण इतकी वर्ष मी रमा आणि अक्षय दोघांना वेगळं ठेवण्यासाठी आतापर्यंत इतके प्रयत्न केले, त्यामुळे मात्र मी आता रमा आणि अक्षय दोघांना वेगळं करण्यासाठी काही पण प्रयत्न करू शकते, ती काही पण. आणि ती सुरी आहे तर ती आपल्या समोर धरते. तर मालविका विचारते की नक्की तुम्ही असं त्या दोघांना वेगळं करण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात बरं? ती सुरी आता मालविकाकडे धरून म्हणते की तुला उद्या कळेल की नक्की काय प्रयत्न करणार आहे ते. आता अगदी मोठ्याने हसत मात्र ती सुरी आता त्या ॲपलवर अगदी मारते आणि खुश होत अगदी आनंदाने हसत असते. त्यानंतर आता इकडे सकाळ होते, रमाला जाग येते आणि रमा घड्याळामध्ये बघते, उठून बसते. तिच्या चेहऱ्यावर आनंद असतो. ती स्वतःला म्हणते की आज मात्र माझ्या आयुष्यातील आज एक खूप असा छान दिवस आहे. आज मात्र त्या घरी मी माझ्या आरोहीला आणायला जाते, सगळेजण मला भेटतील, आरोहीच्या बहाण्याने मला सगळ्यांना बघता येईल. नक्की तिकडे जाताना मात्र मी काय घालून जाऊ, छान असे मी तिकडे जाताना तयार होते. म्हणजे आता घरातील जे काही आपले व्यक्ती आहे ते भेटतील, सीमा आई भेटतील. 7 वर्षानंतर घरातील सगळेजण कसे असतील. त्यानंतर आता इकडे अक्षयला सुद्धा अगदी तो बसता क्षणी झोप लागून गेलेली असते आणि तो अजूनपर्यंत लगेच डुकल्याच घेत असतो, परंतु त्याला जाग येते. तेव्हा तो तो त्याच विचारत असतो की रमा आज 7 वर्षातून इकडे आपल्या घरी येणार. ती घरी आल्यानंतर तिला कळेल की घरामध्ये काय काय प्रॉब्लेम्स आहेत ते. मग ती खुश होईल आणि मला हसेल आणि ती मला म्हणेल की म्हणजे मी गेल्यानंतर हा घराला, घरातील प्रत्येक व्यक्तीला नाही सांभाळू शकला, घरातील सर्व काही तिला माहिती होईल आणि त्याचं सर्व काही ती दोष मलाच देईल. त्यानंतर आता रमा ही खूप छान तयार होत असते, खूप सुंदर साडी तिने घातली असते आणि आता ती इतकी तयार होत असताना विचार करते, आता मात्र खरंच मी इतकी वर्ष झाली तिकडे त्या घरात नाही, परंतु यांनी मात्र अगदी घर असं छान सांभाळून ठेवलेलं असणार. परंतु ठीक आहे, त्या सगळ्यांना हेच वाटतं की मी त्यांना सोडून गेले म्हणून. खरं काय घडलेलं आहे हे कुणालाच माहिती नाही, याचा राग त्यांच्या मनामध्ये असेलच. बघ रमा, जरीही तू त्या घरात आरोहीला आणायला जाशील, परंतु एक गोष्ट मात्र तू लक्षात ठेवायची, कारण या त्या घरामध्ये प्रत्येकाला तुझा राग आहे, तू त्यांना सोडून आली म्हणून, आणि सगळेजण तुझ्याशी छान वागतील याचा तू विचारसुद्धा करू नको. तू फक्त आणि फक्त डोक्यामध्ये हाच विचार ठेव की आरोहीला घेऊन यायचा आहे, बाकी कुणाचा तू विचार करू नकोस. आणि परत ती स्वतःला म्हणते की मुकादम फॅमिली, मी तुम्हाला परत भेटायला येते. त्यानंतर आता इकडे अक्षय सुद्धा तयार होतो, परंतु तो सुद्धा बेचैन असतो, तो सुद्धा विचार करत असतो, रमा इतक्या दिवसातून परत घरी येते आणि एक मन त्याचं त्याला ते सांगत असतं आणि दुसरं मनाला त्याला आनंद वाटत असतो आणि तो स्वतःला म्हणत असतो की खरंच तिच्या येण्याने काहीतरी मनाला असं सुख म्हणजे अनुभवतं, काहीतरी सुखाचं असं आनंदाचं होणार आहे असं वाटतं. परंतु एक गोष्ट मात्र आता ती माझ्यासाठी नाही तर तिच्या लेकीसाठी येते आणि ते पण 7 दिवसांसाठी येते. 7 दिवस ती येईल इथे आणि तिच्या मुलीबरोबर ती वेळ घालवेल आणि 7 दिवस झाल्यानंतर ती पुन्हा तिच्या विश्वामध्ये निघून जाईल साईशी लग्न करू. त्यामुळे मला असं वाटतं की आता रमा जरी आली असेल पण तिच्या समोर जायला मी नकोय, त्यामुळे तिचं काही welcome वगैरे करण्याची गरज नाही. माझा काय संबंध आहे त्यासाठी मी लवकर ऑफिसला निघून जातो. आता मात्र रमा येण्या अगोदर आता अक्षय हा विचार करतो आणि लवकर ऑफिसला जाण्याचं ठरवतो. त्यानंतर आता इकडे रमा तर अगदी रेडी होऊन इकडे मुकादमांच्या घरामध्ये अगदी यायला निघलेली असते. तिला तो आनंद वेगळाच वाटत असतो. तेव्हा आता मित्रांनो हा भाग येथेच संपतो. तेव्हा मात्र आता रमा ही अगदी गाडीतून येत असते आणि गाडीतून येत असताना मात्र तिला काहीतरी वेगळंच असं आपल्या मुकादमांच्या फॅमिलीबद्दल वाटत असते. आणि सीमा मात्र आता तिला म्हणजे आपली रमा आज येणार आहे असा भास होतो तिला, ते खरं आहे म्हणजे नक्की रमा या घरात परत येणार असे वाटत असते. आणि आता ती त्या बाहुलीला म्हणत असते की तू ये ना रमा, तू परत ये, तू आल्यानंतर आपल्या घरामध्ये सर्व काही व्यवस्थित होईल. आणि तेवढ्यात रमा ही घरामध्ये पाऊल टाकते आणि इरावती तिच्या अंगावर जे काही कचऱ्याची घाण आहे तर ते सगळा कचरा तिच्या अंगावर टाकते. तेव्हा आता जो काही कचरा मात्र इरावतीने रमाच्या अंगावर टाकलेला आहे तर रमा असं काही कमी नसते. रमा म्हणते की आत्ताच्या आत्ता तुम्ही हा कचरा उचला, नाहीतर मी तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देईल. त्यानंतर मात्र आता इरावती तो कचरा उचलत असते आणि तेवढ्या सीमा ही धावतच बाहेर येते आणि माझी रमा असं म्हणून आता सीमा अगदी जी रमाकडे डोळे भरून बघत असते, परंतु जी सीमाची अवस्था आहे ती बघून रमाला खूप वाईट वाटतं. तेव्हा आता सीमा धावतच आलेली असते, रमा माझी असे म्हणत. तर इरावती म्हणते की अगं तू जेव्हापासून हे घर सोडून गेली ना तेव्हापासून तिच्या मनावर परिणाम झाला आणि ही अशी मनोरुग्ण झाली. तेव्हा मात्र आता सीमा ही घट्ट अशी मिठी रमाला मारते आणि तू मला सोडून जाऊ नकोस, मला जाताना तुझ्याबरोबर घेऊन जा, मला इथे ठेवू नकोस. तेव्हा मात्र आता रमा डोळ्यामध्ये पाणी येते आणि म्हणते की हे बघा आई, तुम्ही काळजी करू नका, मी परत येईल. त्यानंतर आता रमा ही आरोही घेऊन गाडीतून जात असते. तर आता आरोही ही अक्षयला व्हिडिओ कॉल करते आणि म्हणते की बाबा ये ना, आपण तिघेजण एकत्र राहू, खूप मस्ती करू आणि तू सुद्धा काही दिवस सुट्टी घे. अक्षय म्हणतो की अगं बाळा काम कोण करेल? तर आरोही म्हणते की अरे म्हणजे आई आहे ना, ती तुला सुट्टी देईल. तेव्हा रमा ही अक्षयकडे बघत असते आणि अक्षय हा आपल्या आरोहीकडे. तेव्हा आता म्हणजे आरोहीला सुद्धा अक्षयवर किती प्रेम आहे हे रमाला समजते आणि रमा आता त्या दोघांकडे पाहत असते. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.